साप्ताहिक बाजारासाठी राखीव असलेली जागा व्यापाऱ्यांना अनधिकृतपणे वाटप करून करोडांची वसुली, स्थानिक नागरिक आक्रमक, महानगरपालिका आयुक्तांनी केली पाहणी. आज आपण पाहणार आहोत अमरावती शहरातील इतवारा परिसरात घडलेला एक धक्कादायक प्रकार, जिथे अमर सोडा फॅक्टरीच्या परिसरातील जागा अनेक वर्षांपासून साप्ताहिक बाजारासाठी राखून ठेवण्यात आली होती. मात्र अलीकडे या जागेवर अचानकपणे टीन शेड उभारून दुकाने बांधण्यात आली आणि व्यापाऱ्यांना वाटण्यातही आली, तेही कोणत्याही अधिकृत परवानगीशिवाय, असा आरोप स्थानिकांनी केला आहे. या संदर्भात महानगरपालिकेला निवेदन देण्यात आले होते आणि त्याची दखल घेत खुद्द आयुक्त सचिन कलंत्री यांनी परिसराची पाहणी करून कारवाईचे संकेत दिले आहेत. अमरसोडा परिसरातील हा अनधिकृत बांधकामाचा व दुकाने वाटपाचा मुद्दा सध्या चांगलाच पेटला आहे. स्थानिक नागरिकांनी आवाज उठवून संपूर्ण प्रकरण उघडकीस आणले आणि आयुक्तांनी तात्काळ कारवाईचे आश्वासन देत नागरिकांचा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. आता या प्रकरणात खरे दोषी कोण आणि महानगरपालिकेची चौकशी कुठवर पोहोचते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच स्थानिक बातम्यांसाठी अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.